हागे, प्रवीण भाऊ अस्वार, पवन भाऊ अस्वार, या मंडळी संजय भाऊ हागे, नितीन भाऊ हागे, या सर्वांनी या ताई आपल्याला शुभेच्छा म्हणून दोन शब्द मार्गदर्शन करतील, बोलतील अशी मी त्यांना विनंती करतो. सर्वप्रथम त्यांचे स्वागत एकलारेचे सरपंच ताई. या ठिकाणी अर्पणाताई कुटे यांचे स्वागत भारतीताई अस्वार सरपंच एकलारा आणि नंदाताई हागे माजी सभापती पंचायत समिती संग्रामपूर ह्या त्यांचं स्वागत करीत आहेत. यानंतर आदरणीय
संपन्न होत असलेल्या बारी समाजाच्या परिचय मेळाव्याला उपस्थित आमच्या मंचावर उपस्थित नंदाताई हागे, भारतीताई अस्वार आणि माझ्या समस्त उपस्थित सगळ्या ज्येष्ठ मान्यवर मंडळी, महिला भगिनी आणि ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला असे उपवन युवक आणि युवती. खरं तर यायला थोडा उशीर झाला. आपल्या सगळ्यांना कल्पना आहेच की नगर परिषदची रणधुमाळी सुरू आहे. अगदी 2 दिवसात मतदान होणार आहे. त्यामुळे आमदार साहेबांना ती खूप मोठी जबाबदारी आहे. पण तरी पण त्यांनी मला जातीने सांगितलं की परिचय मेळावा आपल्या समाज बांधवांचा आहे, तिथे तू अवश्य गेलं पाहिजे. हा समाज म्हणजे चांदा ते बांदा विखुरलेला हा समाज आज पूर्वी काळी जसं पाहिलं आपण की शेती हा केवळ एक व्यवसाय त्यांचा होता आणि आज या समाजाच्या माध्यमातून अनेक युवक युवती तरुण आज पुढे झालेले आहेत आणि विविध क्षेत्रात आपल्या कर्तृत्वाचा त्यांनी ठसा उमटवलेला आहे. आपण बघतोय की अनेक मुलं कुठे शिक्षक झाले, डॉक्टर झाले आहेत, काही व्यावसायिक झालेले आहेत, काही काहींनी आपले स्वतःचे पायावर उभं राहून मोठमोठे व्यवसाय उभे केले. खरोखर या परिसरातील हे बांधवांचा आम्हाला नेहमी अभिमानच वाटत असतो. इतकंच नव्हे तर राजकारणात सुद्धा त्यांनी चांगला ठसा उमटवलेला आहे. आज आमच्या समक्ष अगदी महिला नेतृत्व सुद्धा या समाजातून तयार झालेलं आहे आणि मला अभिमानाने सांगावंसं वाटतं की राजकारणात विविध पदं त्यांनी भूषवली. या पक्षाच्या आमच्या भारतीय जनता पार्टी पक्षाच्या वाढीसाठी सुद्धा त्यांचं खूप मोठं योगदान राहिलं आहे. इतकंच नव्हे तर गेली 20 वर्ष झाले आमदार साहेब या पदावर आहेत, त्यांना इथपर्यंत पोहोचण्यामध्ये सुद्धा या समाजाने खूप मोठं योगदान दिलेलं आहे. त्यामुळे मी नक्कीच या समाजाचे मनपूर्वक खूप खूप आभार मानते. आज हा परिचय मेळावा खरोखर युवक युवतींचा एकमेकांशी परिचय होण्यासाठी दरवर्षी भरवला जातो आणि या परिचय मेळाव्यासाठी समाज बांधव खूप मोठ्या कष्ट त्यांचे असतात, तयारी किती दिवसांची असते आणि खऱ्या अर्थाने ज्या पालकांची विवंचना असते की लांब लांबचे आपले मुलं असतात, मुली असतात, यांच्यासाठी उपवर कसा शोधायचा, या एका छताखाली हे सगळं उपलब्ध करून देतात. खरोखर या आयोजन समितीचं मी मनपूर्वक खूप खूप अभिनंदन करते आणि या सोहळ्याच्या माध्यमातून युवकांना एक चांगला जोडीदार मिळो अशी मी या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करून आपण इथे मला या समाज बांधवांनी बोलवलं आणि माझा जो सन्मान केला त्याबद्दल आपले सर्वांचे मनपूर्वक आभार मानते. आणि तुमचा कार्यक्रम बऱ्यापैकी आता होत आला आहे, अगदी सगळेजण शेवटच्या टप्प्यावर आलेला आहे, तरी उर्वरित कार्यक्रमासाठी मी खूप खूप शुभेच्छा देते आणि आपण इथे येऊन माझा यथोचित सन्मान केला त्याबद्दल समाज बांधवांचे मी आभार मानते. धन्यवाद.
आदरणीय अपर्णाताई कुटे यांना या ठिकाणी हे पुस्तिका देत आहेत आणि संत रूपलाल महाराजांची जी प्रतिमा जी आहे ती भेट देत आहे.